नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा नमस्कार ही बातमी आहे एम एम आर डी ए विषयी वाल्मिकीनगर बामनवाडा सी छगला मार्ग विलेपारले पूर्व या ठिकाणी मेट्रो लाईन सेवन ए ज्या प्रकल्पग्रस्तांची घरे गेलेली आहेत अशा प्रकल्पग्रस्तांना एम एम आर डीने अद्याप अद्याप घरं न दिल्यामुळे ऐन पावसामध्ये हे सर्व प्रकल्पग्रस्त हवालदिल झालेले आहेत त्याबद्दलची ही बातमी आहे काल युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांनी विलेपार्ले वाल्मिकीनगर बामनवाडा या ठिकाणी भेट दिली आणि ज्यांना घरं मिळाली नाहीत अशा काही प्रकल्पग्रस्तांची चर्चा केली यामध्ये एकंदरीत अशी परिस्थिती आहे की एम एम आर डी एचे उपजिल्हाधिकारी तत्कालीन रच, रचना इंदुलकर तत्कालीन उपजिल्हाधिकारी प्रतिभा कुंदरवाड ॲडिशनल कलेक्टर पद्माकर रोकडे ह्या अधिकाऱ्यांनी एजंट हाताशी धरून दलालांच्या मार्फत अनागोंदी कारभार एम एम आर डी एमध्ये सुरू केला असल्याचा आरोप केला जात आहे दलालांची आणि या दलालांची आणि ह्या एम एम आर डी एमध्ये बसलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आता होऊ लागली आहे गेल्या वर्षभरात ज्यां ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन सदनिका दिल्या त्या सदनिकांचे खरेदी विक्री व्यवहार कसे झाले ही चौकशी झाली पाहिजे तरच एम एम आर डीमध्ये काय चाललं आहे त्याचं सत्य बाहेर येईल अशा तऱ्हेच्या असंतोष असलेल्या भावना महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलने या प्रकल्पग्रस्तांशी संवाद साधल्यानंतर पुढे आलेल्या आहेत इतकेच काय वाल्मिकीनगरमधील ज्या प्रकल्पग्रस्तांची घरे एम एम आर डीने प्रकल्पामध्ये गेल्यामुळे तोडून टाकली उद्ध्वस्त केली त्यांना घरं देण्यात यावी अशा तऱ्हेची अशा तऱ्हेची पत्र शिवसेना मध्यवर्ती कार्यालय बाळासाहेब भवन येथून शिवसेना सचिव संजय मोरे यांनी दिली स्थानिक आमदार दिलीप लांडे याने एम एम आर डीना याबाबतची पत्रं दिली आणि इतकंच काय भारताच्या पंतप्रधान कार्यालयातूनसुद्धा वाल्मिकीनगर बामणवाडा विलेपार्ले येथील गोरगरिबांना त्यांची घरे देऊन न्याय द्यावा अशा तऱ्हेचं पत्र पंतप्रधान कार्यालयातून एम एम आर डीला जाऊनसुद्धा या सर्व पत्रांना एम एम आर डी एने केराची टोपली दाखवली आहे याबाबत ज्यांची घरं गेलेली आहेत त्याने आपल्या भावना काय व्यक्त केल्यात वाल्मिकी समाजाचे नेते ईश्वरसिंग झंझोटेड हे काय म्हणाले आणि ह्या एकूणच सर्व पार्श्वभूमीवर युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ह्या समाजाचे प्रेरणास्थान भाई तानसेन ननावरे काय म्हणाले हा संपूर्ण व्हिडिओ हे संपूर्ण बातमीपत्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू आणि हा व्हिडिओ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री आणि एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यापर्यंत पोचला पाहिजे आणि एम एम आर डी एचे अधिकारी कशा पद्धतीनं अनागोंदी कारभार त्यांनी चालवला आहे ते त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे आज उपजिल्हाधिकारी रचना इंदुलकर उपजिल्हाधिकारी प्रतिभा कुंदलवाड आणि ॲडिशनल कलेक्टर पद्माकर रोकडे हे आहेत कुठे त्यांच्या बदल्या झाल्यात की त्याच जाग्यावर आहेत जर त्याच जागेवर असतील तर त्यांनी गेल्या काही वर्षात कोणता कारभार केला या लोकांना घरं का मिळाली नाहीत आणि त्यांच्या जर बदल्या झाल्या असतील तर त्या बदल्या का झाल्या या सर्व गोष्टीचा सखोल तपास झाला पाहिजे यांच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे आणि जी घरं वितरित केलेली आहेत त्या घरांमध्ये आज राहतो कोण नेमकी प्रकल्पग्रस्तांनाच घरं मिळालेले आहेत की नाहीत या सगळ्याची कसून चौकशी झाली पाहिजे अशा तऱ्हेचाच बा या वा या एकूणच लाइव बातमीपत्रामध्ये पुढे आलेला हा जो काही भाग आहे तो या लाईव्ह पत्रामध्ये आपण पाहू शकता आणि शासनापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करा अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि हा व्हिडिओमध्ये प्रकल्पग्रस्त काय म्हणतात ते आपण पाहू आपका क्या प्रॉब्लेम हो गया, है? से तोड़ गया मेरा। किसने तोडा एम एम आर डी कितना महीना हो गया तोड़ के आपका मकान महीना अच्छा मकान तोड़ने से पहला एमएमआरडी ने क्या बताया था और लोग दस रूम सर्वे किया था और स... मैंने पूछा था कि रूम मंगता है आपको तो बोला अभी आप ये मंगता नहीं है दस रूम का जरूरत है फिर तोड़ने को आया तो मेरा भी तोड़ दिया साथ कितने ऑफिसर थे दस पंद्रह जन लेकिन जब आपका मकान तोड़ा नहीं तो आप तोड़ने को दे दिया उससे पहले आपको कोई लिखा भी का लिख कुछ भी नहीं ना नोटिस दिया ना नंबर डाला ना सर्वे किया और ऐसे ही तोड़ दिया तो मंगता ही नहीं तो फिर कैसा बोलेगा हमको और मैडम को पूछा के मंगता तो है रूम तो बोलते ये जरूरत है दस रूम का ही जरूरत है फिर तोड़ने के टाइम पे सब तोड़ दिया साथ में उसमें मेरा भी तोड़ दिया तो अरे कितना झगड़ा किया बोला कि अकेला बलात्कार को कोई पर सुनेगा तो कितना ये मकान अपना तोड़ने के बाद कितना दिन के बाद आपको एमआर एमएमआरडीए का मकान मिलेगा ऐसा वो लोग ने आपको वादा दिया किया था वादा तो नहीं किया लेकिन वो लोग बोले बेटा वो तो दिन गया मैं तब तो उसे देखता है फिर होता है मैंने भी तोड़ा करते हैं नहीं लोग ने तोड़ा

मेरे भाई शैलेश बागड़ी का रूम 2022 में तोड़ दिया था किसने किसने तोड़ दिया था हिमाल जीवी ने तोड़ दिया था और उसके बाद उन्होंने कहा था कि आपको रूम दे देंगे और उन्होंने रूम के लिए ताबा ताबा खोलती सब कर दिया था लेकिन उसके बाद भी रूम उन्होंने दिया नहीं कितना साल हो गया तीन साल हो गए और उसके बाद हम ऑफिस में जा रहे हैं मेरा भाई और फिर वहाँ पर जो रोकड़े सर उन्होंने कहा था कि आपको दे देंगे लेकिन तीन साल से ऐसे ही रहे और उसके बाद उनकी ट्रांसफ़र आ गई वो चले गया लेकिन अभी तक मेरे भाई को रूम मिला नहीं और मेरा भाई अभी मेरे पास ही रह रहा है उसको अभी तक कोई रूम की चाबी नहीं मिली कुछ नहीं और अब कोई बोल रही कि अब तो रिकॉर्ड भी नहीं है वहाँ पर तीन साल नहीं मिला इसीलिए उसने कोई आप क्यों नहीं उसके बाद सरी सर, और जो दूसरे जो आए हैं वो बोल रहे है, हमारे पास तो यहाँ पर कोई डॉक्यूमेंट्स ही नहीं है आपके कि आपको रूम मिला तो अभी क्या, आगे क्या करेंगे दो? अभी ये है की हमको ही कहेंगे की अभी हमें तो रूम चाहिए मेरा भाई कहाँ रहेगा वो तो मेरे पास ही दे रहा है अब तो तो उसकी बेटी भी छोटी तो है जाएगा वो? बोलो ईश्वर भाई ये जो सब बामनवाड़ा में एम एम आर ने सब लोग के ऊपर अन्याय करके रखा है आप ये सभी लोग का प्रतिनिधित्व कर रहे हैं क्या ये सब इश्यू क्या है ये 2022 में हमारे में हमारे वाल्मीकि नगर में मेट्रो सेवन ए का प्रोजेक्ट था उसमें एट्टी नाइन जो है वो इफेक्टेड हुए थे तो 89 नाइन झोपड़े को पीयूपी के अंतर्गत घर के बदले घर ऐसा उनको दिया तो ये जो सजड़ी का जो रूम था उनको देने के बाद जब वो तोड़ने गए तो तोड़ने के बाद चार रूम थे ऐसे कि जो एम एम को उनको चाहिए थे तो ऐसा उन्होंने चार रूम का नाम ले लिया पत्ता ले लिया घर वाले का और तो रूम तोड़ दिए लेकिन तोड़ने के बाद एक बाजी में भी रूम था, भी भी। भी। भी था तोड़ तो दिया प्रकार के ये रूम भी था ये तोड़ दिया तो उन्होंने बोला ठीक है इसको भी हम लोग रूम देंगे तो उसका नाम भी लिख के दिया सब हो गया लेकिन उसके बाद कुछ प्रॉब्लम आया रचना इंदुलकर मैडम भी उस वक्त उनके पास एक प्रोजेक्ट था उन्होंने उसको ये रूम दिया 26 बी बोल के उसका बिल्डिंग नंबर है टेन ई है और रूम नंबर 107 फर्स्ट फ्लोर पे दिया है तो इस प्रकार देने के बाद बाद में कुछ प्रॉब्लम उधर हुआ तो सब तो कलेक्टर थे वो तो कलेक्टर थे तो पर सील हो गया था कोई प्रॉब्लम थे बाद में जब में महीना डेढ़ महीने के बाद मिले रोपड़े पदमाश्र रोपड़े जी को तो उन्होंने कहा कि अभी सबके रूम सील है तो जब सील खुल जाएगी तो हम देखेंगे कि डॉक्यूमेंट्स है उसके बाद आपको हम ताबा दे देगा आपके में को कोई डरने की बात नहीं है इस प्रकार की बात हुई लेकिन जब वो उनके रूम खोले गए उसके बाद भी रचना पद्वार्रत रोकेश सर के पास हम लोग बार बार डेली जाते थे लेकिन वो यही कहते थे कि जो उनके असिस्टेंट थे समाज विकास अधिकारी उनको पूछते थे कि इनका क्या है प्रॉब्लम देखो तो वो बोलते थे कि सर हमारे पास इनका रिकॉर्ड ही नहीं है इस प्रकार से तीन साल से हम लोग वहाँ उसको फॉलो कर रहे हैं आज तक ये हुआ नहीं उसके बाद दिलीप मामा लड़े ने उनको पत्र दिया उसके बाद भी कुछ कार्रवाई नहीं फिर संजय मोरे साहब है शिवसेना के सचिव उनको उनका भी पत्र दिया और हम लोग उसको फॉलो कर रहे हैं लेकिन अभी तो बोलते हैं कि हमारे पास रिकॉर्ड ही नहीं है फिर हमने माननीय पंत प्रधान नरेंद्र मोदी को पत्र लिखा उनका पत्र एम के पास आया है अब अभी एम एम आर उसके ऊपर कोई गौर नहीं कर रही है पंप्रधान पर तो का लीडर आने के बाद भी कहते हैं कि हमारे पास रिकॉर्ड नहीं हमारा कुछ है, हमको ये ढूंढना पड़ेगा तो ही आपको अलॉटमेंट दे सकते हैं और इसी पेड में वो तीन साल तक हमको रोकड़े साहब ने ऐसा गोल गोल बहुत लोगों को घुमाया और बहुत गरीब लोगों का उसने के ऊपर उसने अन्याय किया और बहुत लोगों के ऊपर इस प्रकार के घर ले लिया लेकिन दिया नहीं इसी प्रकार से है लता बाघरी अभी तीन महीना पहले घर तोड़ा उनका में ना थोड़ा पुदलवाड़ में एकदम थी पुद्धल समाज विकास अधिकारी तो उन्होंने थोड़ा जब इन्होंने पूछा लगता है था आपका रूम रूम मेरे को चाहिए क्या तो बोले मुझे आपका रूम नहीं चाहिए मेरे इसमें इफेक्टेड नहीं हो रहा है उसके लिए आपका रूम नहीं चाहिए लेकिन बाजू में पांच और छह रूम थे जिसका नंबर था सर्वे नंबर तो माँ और बेटा था उसको भी उन लोगों ने इतना तरस दिया कि एक माँ और बेटे को एक ही रूम दे रही थे

कि इन्होंने इस प्रकार का हमको एक रूम देना था तो दो ही लोगों ने दिलाया तो उसके ऊपर लता के ऊपर से निकाल के उनको नोटिस दिया न उनको उसका मुझे लगता है पंजना में किया और उसके सबसे बड़ी बात है कि का आदमी उसमें हमारा जो वीडियो है एक भी का आदमी नहीं दिख रहा है लेकिन वो प्रतिभा पाटिल और समाज विकास अधिकारी वो रामा पाटिल वहां पर उपस्थित थे तो इन्होंने कहा उसको लता ने कि मैडम आपको मेरा रूम तोड़ना है तो मुझे नोटिस दे दो

दलित समाज के ये लोग है वाकरी है वाली है, है सफाई कामगार लोग है, कुछ वाला है ऐसे लोगों का कोई ये भविष्य नहीं है इनके पीछे कोई ताकत नहीं है कोई पॉलिटिकल बेस नहीं है इसके लिए ऐसे लोगों को वो लोग परेशान करते हैं और उसका और उनको किसी के दलाल के थ्रू खड़ा करके वो ब्लैकमेलिंग करते हैं इस प्रकार का काम का जो एम एम में चल रहा है ऐसे में आपसे विनती करता हूँ कि इन लोगों की दोनों को न्याय देने के लिए अभी हम तानसेन भाई के नेतृत्व में जो हमको आदेश देंगे उसी प्रकार से हम आंदोलन छेड़ेंगे ऐसा मैं आपके बीच के माध्यम से एम एम आर डी को करता हूँ कि आप इन दोनों को न्याय देने की कृपा करें नहीं तो हमको इसके विरुद्ध आंदोलन करना पड़ेगा जय महाराष्ट्र जय भीम तर या हे सगळे जे प्रश्न आहेत विले पार्ले बामनवाडा या विभागामध्ये राहणारे हे सगळे जे लोक आहेत त्यांच्या घराच्या प्रश्नावर एम एम आर डी एने या लोकांवर प्रचंड असा अन्याय केलेला एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळतंय या ठिकाणी युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे आहेत भाई या संदर्भात आपण पक्षाच्या वतीनं काय भूमिका घेणार आणि या लोकांना न्याय कसा देता येईल आणि एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना जाब कसा विचारता येईल आपण या सगळ्या एकूणच पार्श्वभूमीवर काय सांगाल आता या आमच्या भगिने आहेत या सुनिता सिंग या दोघ्या बहिणीच वक्तव्य आपण लता वाघरीच घरेवाडीच्या लोकांनी निष्कासित केलं सुनिता सिंगच्या भावाचं नाव आहे शैलेश बागडी त्याचं घर देखील निष्कासित केलं शरीज बागरीला अलॉटमेंट लेटर दिलं बरोबर दिला नाहीला सांगतात कि सांगते का तुझं घर आम्ही तोडलंच नाही आता या सगळ्या चर्चेतून काय निष्पन्न होत मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यांच्याकडे नगर विकास खात्याचा कार्यभार आहे या खात्याचे मंत्री आहेत माझी अशी विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आपण या सगळ्या गोंधळाची चौकशी करा सेवन ए मेट्रो रेल्वे मेट्रो प्रकल्पाच्या पुनर्वसनामध्ये प्रचंड असा घोटाळा झालेला आहे त्या सैलेज मागणीच प्रकरण आपण आता चर्चा करत आहोत त्या वेळेच्या डेप्युटी कलेक्टर रचना इंदुरकर आता कुठे येत्या त्यांच्यावर चारशे वीस फसवा फसवी गुन्हे दाखल झाले त्यांच्या नंतर आलेल्या प्रतिभा पुदलवार पुदर्वा, त्यांची अचानक ट्रान्सफर झालीये झाली आहे त्याच्या सोबत असलेले कलेक्टर त्याच अत्यंत नाव बदनाम झालं आहे पद्माकर रोकडे त्याला कुठे घालवलंय इंदुलकर हे कुंदरवाड हा रोकडे यांनी प्रचंड पैसा घालला गोरगरीबांचा गोरगरीबांची घरं बळकावली माझ म्हणणं त्यांचे पैसे काढायचं नाहीये जे लोक तिथे राहत होती त्यांना घर द्या परंतु आराम करून इंदुलकर बाईने या आराम गोरच्या कुजलवार बाईने हा नालायक जो पद्मादूर यांनी ही गोरगरिबांची घर परप्रांतीयाला विकली आहे सेवन ए मेट्रो मध्ये झालेला भ्रष्टाचाराची एसआयटी मार्फत चौकशी झाली पाहिजे त्या उद्धव ठाकरेंनी तर मिठी नदीचा गाळ झाला परंतु त्या मिठी नदीच्या गाळ मिठी नदीच्या रुंदीकरणामध्ये जो पुनर्वसनाचा जो भ्रष्टाचार झाला त्याचं काय त्या भ्रष्टाचाराला जबाबदार आहे कुंदलवाड इंदुलकर आणि या पद्माकर रोकडे त्या पद्माकर रोकडेच्या त्या इंदुरकरच्या त्या कुंदलवाड बाईच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे इंदुरकर बाईंचा घोटाळा उघड आला इंदुरकर बाईचं कार्यालय सील झालं चॅलेंज मागणीचे कागदपत्र इंदुरकर बाईच्या कस्टडी आहे इंदुरकर बाईची कस्टडीला कुटुंब होत तीन वर्ष तिचा दरवाजा खोऱ्याची वाट बघितली आणि त्यानंतर कुदरवार मॅडम आल्या इंदुरकर बाईचा रेकॉर्ड मिळत नाही आणि म्हणून शैलेश पाकडी आज घरोघर रस्त्यावर आलेला आहे किती पोरगेड्या इंदुकर मॅडम च्या ऑफिसच्या महाराष्ट्र राज्य शासनाच्या सरकारच्या कागदपत्राला सील केल्यानंतर त्या कागदपत्राची रक्षाच्या कागदपत्राचं राखण करणे सरकारचं काम आहे आणि माझा असा प्रश्न आहे हो कॉम्प्युटर जमाना आलेला आहे डिजिटल जमाना आलेला आहे कागदाची काय गरज आहे सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरला आहे जगदीश शैलेश बागडीचा सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरला असताना आम्हाला पेपर सापडत नाही रेकॉर्ड सापडत नाही अशा प्रकारच्या ही शुद्ध फेक आहे आहे पुन्हा सेवन पुनर्वस्तामध्ये झालेला भ्रष्टाचार हा करोड रुपयाच्या घरात आहे करोड रुपयाच्या घरात तर नाही परंतु महाराष्ट्र सरकारची राज्य केंद्र सरकारच्या योजनेचा देशद्रोही लोकांना वाटप केलं सगळे बांगलादेशी मुसलमान होते पुनर्वसन करण्यात आलेलं आहे तिथे असलेले सर्व लोक बांगलादेशी मुसलमान आहेत आहे वोट चा प्रकार आहे एक एक मतदारसंघाला अल्पसंख्याक मुसलमानांची संख्या वाढवण्यासाठी या गोर गरीब प्रकल्पांना रथ्यावर टाकायचं आणि त्या बदला पैसे घेऊन त्यांना घर द्यायची नरेंद्र मोदी साहेबांनी एमआयला पत्र लिहिलं त्या शैलेज बागडीला घर द्या तो रामा पाटील नावाचा अधिकारी काही म्हणतो आम्ही पंतप्रधानाच्या पत्रावर कारवाई करतो काय मला काय कळत नाही काय चाललं नरेंद्र मोदीच्या पत्रावर रामा पाटील <laughs> कारवाई करत अरे नरेंद्र मोदी म्हणतात सबका साथ सबका विकास इथं तर सबका साथ घात सब होत आहे मोदी साहेब आपण लक्ष घाला हे गोरगरीब लोक सफाई मजूर ही लता वाजरी घरोघर गर कांदा लसूण विकते शिंद्या विकते करते हे दलित मागासवर्गीय लोक मागडेवाले प्रचंड भ्रष्टाचार घोटाळा झालेला आहे चौकशी झालीच पाहिजे लता आणि शैलेश बागडीच्या न्यायासाठी नाही परंतु हा जो राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या तिचर जो डाका घातलेला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि आपल्या माध्यमातून मागणी करत आहे आणि यासाठी लोकांनी सांगितलं अजून नरेंद्र मोदी म्हणतात ना खाऊंगा न खाणे आम्ही सांगू जो खायला थोडे गेले त्यांच्या तोंडाला एम एम आर डी मध्ये घुसून एम एमआर अध्यक्ष काय संजय मुखर्जी संजय मुखर्जी संजय मुखर्जीच्या तोंडाला काळ फसून त्याचे कपडे काढून त्याची वरस काढणार भ्रष्टाचाराला माझे घालू नको प्रतिमा मुदर कुंदरवाड रचना इंदुलकर पद्माकर रोकडे यांना मुळा सोडता कामा नये गोरगरीबांना न्याय द्यायबी नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा